नमस्कार, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि नवीन वर्षाच्या सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यातील पावसाचा अंदाज. सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे का, कुठे जास्त पाऊस पडणार याची संपूर्ण माहिती. त्यासोबतच आपण या नवीन वर्षातील मान्सून दोन हजार चोवीस कसा राहील, अर्थातच येणाऱ्या पावसाळ्यामध्ये पाऊस कसा पडणार याचा अंदाज आपण एकोणतीस नोव्हेंबर रोजीच दिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी तो बघितला नसेल त्यांनी बघावा. त्यासोबतच आपण जुलै महिन्यासंदर्भातचा देखील दोन हजार चोवीसच्या महिन्याचा अंदाज दिलेला आहे आणि मार्च महिन्यासंदर्भात देखील आपण एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर चॅनल सबस्क्राईब करून आपण ते सर्व अंदाज बघू शकता. आणि आज आपण बघणार आहोत हवामान विभागाचे तीन महिन्याचे अंदाज. सर्वप्रथम आपण जानेवारी महिन्यातील पावसासंदर्भाची माहिती बघूया. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जानेवारी महिन्यामध्ये देशाच्या बहुतांश विभागामध्ये, खास करून दक्षिणेकडील जो भारताचा विभाग आहे या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ या ठिकाणी. महाराष्ट्राच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये सोलापूर, धाराशिव, मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस. तर अमरावती, वर्धामध्ये देखील सरासरीपेक्षा जास्त आणि विदर्भाच्या बहुतांश विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. के पश्चिम किनारपट्टीला देखील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस. तर पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी, सिंधुदुर्ग कसल्याही प्रकारची ठोस अशी शक्यता नाही की जास्त होईल की कमी होईल, परंतु एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राचा अंदाज जर आपण बघितला तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे. त्यामुळे इथे इथेही खूप मोठी तफावत होईल अशी शक्यता वाटत नाही. फक्त पाऊस जर तशा पद्धतीने दिलेल्या अंदाजाप्रमाणे झाला तर या ठिकाणी थोडीफार तफावत या ठिकाणी येऊ शकते. कोल्हापूरमध्ये देखील सरासरीपेक्षा दक्षिणेकडे जास्तीचा प अंदाज आहे. देशामध्ये जर आपण बघितलं तर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, खास करून मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्राला लागलेल्या जिल्ह्यामध्ये सरासरीपेक्षा खूप जास्त पावसाचा अंदाज आहे. उत्तर प्रदेशमध्ये देखील ही स्थिती. पश्चिम बंगाल, झारखंड, पूर्वोत्तर आसाम, मेघालय, मणिपूर या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. म्हणजे संपूर्ण देशामध्ये जानेवारी महिन्यामध्ये सरासरी जास्त पेक्षा जास्त पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. आता आपण बघूया की थंडी संदर्भातची माहिती, कारण की कांद्यासारखे पिकं, गव्हासारखे पिकं, भाजीपाल्यासारखे पिकं हिवाळ्यामध्ये याला थंडीची आवश्यकता असते. त्यामुळे आता या महिन्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये थंडी कशी राहील आपण बघूया. हवामान विभागाच्या अंदाजानुसार देशाच्या बहुतांश विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त तापमान राहण्याचा अंदाज आहे, अर्थात थंडी कमी राहण्याचा अंदाज आहे. आणि त्यामध्ये आपण जर महाराष्ट्राचा अंदाज जर बघितला तर विदर्भातील पूर्वेकडील विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त तापमान, त्यानंतर पश्चिमेकडे देखील ही स्थिती, मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, हिंगोली, परभणी या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त तापमान, सातारा, सांगली, पुणे आणि रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त तापमान राहण्याचा अंदाज आहे, म्हणजे थंडी कमी राहणार आहे. परंतु यामध्ये देखील वर्धा, नागपूर, त्यासोबत अमरावतीचा पूर्वेकडील विभाग, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आणि धुळ्याचा काही भाग विभाग, त्यासोबतच नाशिकचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही की जास्त थंडी राहील की कमी राहील, अशा प्रकारचा कुठलीही या ठिकाणी शक्यता <clears throat> नाही. त्यासोबतच हीच परिस्थिती आपल्याला मध्य प्रदेशमध्ये देखील दिसत आहे की कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही या ठिकाणी जास्त थंडी राहील की कमी. आणि राजस्थानमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती आहे की खूप थंडी राहील किंवा कमी राहील अशी शक्यता नाही. परंतु आपला असा अंदाज आहे की या ठिकाणी देखील थंडीची लाट चांगल्यापैकी येण्याचा अंदाज आहे. पुढील एक पाच सात आठ दिवसानंतर त्या ठिकाणी एक अंदाज आहे, त्याची आपण कल्पना तुम्हाला देणारच आहोत. आता आपण बघूया थंडीची लाट कशा प्रकारची आणि किती दिवसासाठी राहू शकते. थंडीची लाट जर बघितली आपण तर छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमेकडील विभाग, ज्यामध्ये कन्नड, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, पैठण या ठिकाणी आणि अहमदनगरचा देखील श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, त्यासोबत दक्षिणेकडील कर्जत, जामखेड या ठिकाणी आणि बीड, त्यासोबत जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी, चंद्रपूर, त्यानंतर चंद्रपूर, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी देखील गडचिरोली दोन ते एक ते दोन दिवसाची थंडीची लाट येण्याचा अंदाज आहे, म्हणजे खूप मोठी थंडी राहील. अशा प्रकारची महाराष्ट्रामध्ये जानेवारी महिन्यामध्ये स्थिती राहण्याचा अंदाज नाही. म्हणजे यावरून तुम्ही लक्षात घ्या की पाच दिवस, सात दिवस, आठ दिवसाची किंवा चार पाच दिवसाची थंडीची लाट, अशा प्रकारची आपल्याला थंडीची लाट बघायला मिळणार नाही जानेवारी महिन्यामध्ये. आणि आपण या अगोदर देखील बघितलेलं आहे की जानेवारी महिन्यामध्ये थंडी कमीच राहणार आहे. परंतु जर पाऊस झाला त्या पद्धतीचा तर त्या दिवसापुरती दोन तीन दिवसासाठी कडाक्याची थंडी किंवा थंडीची लाट जाणवणार आहे. त्यानंतर आता आपण बघूया की दिवसाचं तापमान कसं राहील. दिवसाचं तापमान जानेवारी महिन्यामध्ये बघितलं तर उत्तरेकडील विभागामध्ये खास करून परभणी, हिंगोली, नांदेडचा काही विभाग, त्यासोबत जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही विभाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ या ठिकाणी जे आहे तर सरासरीपेक्षा जे तापमान असेल तर खाली राहण्याचा अंदाज आहे दिवसाचा या ठिकाणी. आणि पूर्वेकडील विभागामध्ये कसल्याही प्रकारची ठोस अशी शक्यता नाही का नॉर्मल राहील की सरासरीपेक्षा जास्त राहील की कमी राहील अशा प्रकारची स्थिती नाही. ही स्थिती आपल्याला धाराशिव, त्यासोबतच सोलापूर आणि बीडचा काही विभाग, अहमदनगरचा काही विभाग या ठिकाणी देखील ठोस अशी शक्यता नाही. परंतु अहमदनगर, त्यासोबत नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई या ठिकाणी जे असेल तर सरासरी इतकं दिवसाचं तापमान राहण्याचा अंदाज आहे. आणि दक्षिणेकडील जर आपण बघितलं तर र रायगड सॉरी रत्नागिरी, श सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरच्या काही विभागामध्ये तापमान जे असेल तर ते सरासरीपेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. आणि साताऱ्यामध्ये देखील काही विभागामध्ये सरासरीपेक्षा जास्त तापमान. ओव्हरऑल जर आपण बघितलं तर देशाच्या प मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्रातील बहुतांश विभाग यामध्ये आणि उत्तरेकडील विभागामध्ये सरासरीपेक्षा जे तापमान असेल तर ते कमीच राहण्याचा अंदाज आहे. एकतर थंडी राहू शकते किंवा मग दिवसा समजा स्वेटर घालावं लागतील अशा प्रकारची स्थिती किंवा जास्तीत जास्त ढगाळ वातावरण राहण्याचा या माहितीच्या आधारे आपण अंदाज लावू शकतो. त्या अगोदर आपण पावसाचा देखील अंदाज बघितलेला आहे की सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. तर यामध्ये जे काही बदल होत असतात ते देखील आपण रोजच्या रोज कळवत असतो. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपण जे व्हिडिओ बदल असतील ते प्रसारित करत असतो, तर शेतकऱ्यांनी ते देखील नक्की बघितले पाहिजे. आता आपण बघूया सर्वात महत्त्वाचा अंदाज की जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यामध्ये पावसाची स्थिती काय राहणार आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या बहुतांश विभागामध्ये जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये सरासरीपेक्षा खूप जास्त पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. आणि ज्यामध्ये खास करून धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अहमदनगर, जालना, नाशिक, पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी, रत्नागिरी जवळपास आणि दक्षिणेकडे धाराशिव, बीड, परभणी, त्यासोबत वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी देखील सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता की सरासरीपेक्षा कुठेही या तीन महिन्यामध्ये पाऊस नाही. जरी जानेवारी महिन्यामध्ये काही ठिकाणी कमी अधिक पाऊस झाला, परंतु फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये या ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. आणि देशाच्या बहुतांश विभागामध्ये देखील आपण बघू शकता की सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. आता आपण बघितलं या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यातील पावसाचा अंदाज, त्यासोबत जानेवारी महिन्यातील थंडी संदर्भाचा देखील अंदाज आणि जे बदल असतात ते आपण कळवतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, जर हवामान विभागाने हे असे आपल्याला अंदाज दिलेला आहे आणि तसंच जर घडलं तर आपण शेतकऱ्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यापासून आणि ऑक्टोबर महिन्यात देखील सांगितलं होतं की तुमच्याकडं जर तुमचे कापसासारखी पिकाची वाढ नसेल तर तुम्ही कांदा पेरू शकता, त्यासोबत इतर पिकं देखील घेऊ शकता, कारण की पुढील पाच महिने पाऊस पडणार आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ऐकलं, त्यांची पिकं देखील आज चांगल्यापैकी स्टँड आहेत. ज्यांना पाणी पुरलं नसतं, डिसेंबर महिन्यामध्ये पाणी संपलं असतं, अशा शेतकऱ्यांसुद्धा आपण दिलेल्या माहितीच्या आधारे हिंमत करून पिकं केले आणि आज त्यांची पिकं चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि त्यांची विहिरीचे पाणी देखील अजून पण उपसलेले नाही, म्हणजे पूर्णपणे पाणी त्यांना मोटर चालू करायचं कामच पडलेलं नाही. आणि आपण जशी माहिती आता हवामान विभागाने जशी माहिती दिलेली आहे अशाच प्रकारे पाऊस झाला आणि आपण देखील मार्च महिन्यामधला पावसाचा अंदाज दिलेला आहे. अशाच प्रकारची जर स्थिती राहिली फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये तर नक्कीच ते शेतकरी कधीही विसरणार नाहीत का आपण जे अंदाज दिले होते का तुम्ही बिनधास्त करा, तुमची पिकं येणार आहेत. आप मी भरपूर शेतकऱ्यांना सांगितलं मित्रांनो तुम्ही बिनधास्त कांदा पेरून द्या, तुमचे पीक जाणार नाही, कारण की पुढील पाच महिने पावसाची शक्यता आहे. अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्यासोबत आपल्या मित्र नाते नातेवाईकांना देखील शेअर करा. तर सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.